खामगाव शहरातील सतीफैल भागात धार्मिक व सामाजिक क्षेत्रात सतत अग्रेसर राहणारे श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्ना शर्मा यांच्या संकल्पनेतून मागील चोवीस वर्षांपासून धार्मिक विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्याच अनुषंगाने पंचवीस मार्च रोजी होळी उत्सवानिमित्त धुलिवंदनाचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री सद्गुरू एकनाथ महाराज व शिवपार्वती यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व विधिवत पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यामध्ये दुपारी दोन ते तीन भजन, तीन ते पाच श्री शिवाय नमस्तुभ्यम एक हजार आठ वेळा सामूहिक जप, नामस्मरण, नंतर रंगीबेरंगी फुलांच्या पाकळ्या उधळून होळी उत्सव साजरा करण्यात आला. तर संध्याकाळी साडेपाच वाजता महाआरती करून सर्वांना अबीर गुलाल लावून महाप्रसादाने वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद सुकाडे, दिलीप झापर्डे, लालाजी सांगडे, हनुमानसिंग ठाकूर, सत्यमसिंग ठाकूर, विरल चुनेकर, गोपाल लाड, विजय सुकाडे, दादा ठाकूर, किरण लांडगे, आशाबाई अंधारे, मंगला बावस्कर, जया सुकाडे, जयश्री झापर्डे यांच्यासह भजनी मंडळाचे असंख्य सदस्य व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, खामगाव.